विलास बांधल हां नमस्ते मी विलास बांधल हे माझे मित्र गोविंदराव तनपुरे हे किशोर बारणेसाहेब आम्ही तिघे आणि तालुक्यातील काही आमची मित्रमंडळी या ठिकाणी थोपटे पिता पुत्रांनी पोर तालुक्यामध्ये केलेल्या जमिनीच्या संदर्भात या ठिकाणी उपोषण चालू के पंधरा ऑगस्टपासून चालू केलेलं आहे त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी तुम्हाला थोडक्यात त्यांनी केलेल्या नियमित कामाची या ठिकाणी माहिती देत आहे प्रथम या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो बाडगर धरण या परिसरामध्ये बाडगर धरणाच्या ज्या महानिर्मिती प्रकल्पासाठी हायड है, हायड्रो प्रोजेक्टसाठी कॉलनी जी उभी केली होती त्या ठिकाणी थोपटे थोपटेंनी शास या शासनाच्या जमिनीवरती अनधिकृत त्या या ठिकाणी घुसून अतिक्रमण करून त्यांचं त्यांच्या संस्थेचं राजगड ज्ञानपीठाचं या ठिकाणी मा विद्यालय त्यांनी चालू केलेलं आहे एकोणीसशे बे एकोणीसशे त्र्याऐंशीपासून या ठिकाणी त्यांचं या विद्यालय चालू आहे ही सदर जमीन या पाटबंधारे खात्याची असताना कोणतेही कसलीही परमिशन नाही घेते त्या त्या ठिकाणी त्यांनी अनधिकृतित्या शास्त्राची परमिशन नसताना या ठिकाणी शाळा चालवत आहेत हा एक मुद्दा झाला त्यानंतर आमच्या संगनमेर गावातील एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांनी भावानी ब्रिक्स अँड टाईल्स नावाची कंपनी छोटा व्यवसाय चालू केला तो व्यवसाय सहकारातून वेल्ले कृषी औद्योगिक संस्था कृषी औद्योगिक परिषद या नावाने चालू केला त्यासाठी आमच्या गावची संगमबेर गावची जमीन त्यांनी जी जम जमीन गावच्या मालकीची कुरन या नाव या सत्रामध्ये होती ती जमीन त्यांनी त्या ते ठिकाणी खरेदी क के केली प्रत्यक्षात ती खरेदी जरी रेकॉर्डला असेल तरी कोणत्याही प्रकारचा मोबदला त्यांनी दिलेला नाही फक्त डायरेक्ट त्यांनी कागद करून घेतला आणि खरेदी व्यवहार केलेला आहे असा तो व्यवसाय एक काही कालावधीच बंद पडला सर्व सर्वसामान्यपणे कोणताही व्यवसाय बंद पडल्यानंतर ती जमीन मुळात मूळ मुल लोकांना ग्रामस्थांना किंवा शेतकऱ्यांना ती दिली जाते साहेबांनी ती जमीन लोकांना द न देता त्यांच्या राजगड ज्ञानपीठ संस्थेसाठी त्या अस त्या ठिकाणी असलेल्या त्या कारखान्याच्या कार सभासदांच्या संचालकांचा कोणत्याही प्रकारचा ठराव न घेता परस्पर शासनाच्या दरबारी त्यांनी ती जमीन स्वतःच्या संस्थेच्या नावून फिरून घेतलेली आहे ती जमीन त्यांनी आम्हाला परत करणं गरजेचं कर त्यांनी ते केलेलं नाही तसंच त्याच ठिकाणी असलेलं जे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे नेकलेस पॉईंट हा त्याच त्याच ठिकाणी येतो नेकलेस पॉईंट हा बोर तालुक्यातील पर्यटनाचा एक महत्त्वाचा केंद्रबिंदू सध्या झालेला आहे ती जागासुद्धा ती श गावची आमच्या त्याचा सुट्ट्यांचा काही संबंध नाही ती तीच त्या जागेसुद्धा त्यांनी आता कंपाऊंड केलेलं आहे आणि ती जागा त्यांनी बळकवलेली आहे ती पर्यटनाच्यासाठी खुली करणं अत्यंत गरजेचं आहे चौथा मुद्दा बोर येथील कुक्कुटपालन संस्था आहे की ज्या ठिकाणी तोपटेंनी तोपटेंनी त्या ठिकाणी अनधिकृत त्या लोकांच्याकडून खरेदी करून घेतलेले आहेत बोगस खरेदी करून चौदा एकर जागेमध्ये त्यांनी ते मा, त्यांचं महाविद्यालय त्यांचं शिक्षण संकुल उभं आहे अनेक वेळा त्या लोकांनी विरोध केला आज ताय त्यांना त्यांनी कुठल्या प्रकारची दाद दिली नाही ती जागासुद्धा त्या लोकांना कुक्कुटपालनच्या लोकांना परत मिळावी यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत पुढची जी गोष्ट रायडेश्वरची जी ऐतिहासिक जागा आहे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्व स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली त्या अशी सुद्धा जा जा अशी सुद्धा त्यांना पुरली नाही ती ज्या ठिकाणी स्वराज्य रायरेश्वरचं मंदिर आहे परिसर आहे अशी चौदा एकर साडे चौदा एकर जागा त्यांनी स्वतःच्या संस्थेच्या नावाने करून घेतलेली आहे ती जागा परत मिळवण्यासाठी यापूर्वीसुद्धा आम्ही दोन वेळा उपोषण आंदोलन केलेलं आहे आम संदर्भात आमचे मित्र साहेब बोलतील थोडक्यात राजगड ज्ञानपीठसाठी साठी जी जागा आता हे अपार केलेले त्या जागेमध्ये गट नंबर दोनशे सदतीसमध्ये मध्ये त्र्याण्णव साली मुस्लिमांची दफनभूमी आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव साली दलितांसाठी जी गावठाण विस्तार योजना शासन मांडणी जिल्हाधिकारी मंजुरीची असताना त्या जागेचं डिमार्केशन झालेलं असताना मोजणी झालेली असताना तिचे प्लॉट पाडलेले असताना तिचे के लेव्हलिंग केलेली असताना त्या जागेचा लाभ आज दिनांक अखेर दलितांस मिळून दिलेला नाही त्यासाठी महसूलचे अधिकारी तत्कालीन श्री राम रामचोबे राम नंतर गा तलाटी आणि खोटे जबाब देणारे रशीद उस्मान शेख यांनी तसेच व या, या प्र ह्या प्रकारासाठी मदत करणारे वर्षा शिंगण तत्कालीन तहसीलदार आणि नवल किशोर राम यांनी खोटे प्रमाणपत्र प्रतिज्ञापत्रे सादर केलेले आहे दुसरा प्रश्न असा आहे गट नंबर दोनशे सदतीसमध्ये ज्यावेळी राजगड एनपीठसाठी जागा मंजूर के करून घेतली त्यावेळेस गा माध्यमिक विद्यालयासाठी जागा मूळ मागणी होती ती जागा ती जागा मंजूर असताना त्या जागेत आज दिनाकारोजी अट्टवधी रुपये खर्च केलेले त्या जागेवरती केलेले असताना तिथं आज रोजी माध्यमिक शाळा दिसून येत नाही माध्यमिक शाळा कार्यान्वित नाही आहे दुसरं असं याच व्यक्तींनी मौजे केंद्र आणि दांगवडे हद्दीत जिल्हा पुनर्वसन पुनर्वसन अधिकारी यांची परवानगी न घेता यात एकोणतीस बेकायदेशीर खरेदी खाती केलेली आहे त्यासाठी डा त्यासाठी बेकायदेशीर डांबरी रस्ते डांबरी रस्ते केलेले आणि डांबरे रस्ते कनेक्ट होण्यासाठी मग पुणे सातारा द्यासा महामार्गावरती हे धांगवडी हद्दीत धांगवडी हद्दीत रा धांगोळी हद्दीत राजगड कारखाना नसताना तो निगड्या हद्दीत असताना खोटी पत्र देऊन तो मंजूर करून मंजूर करून घेऊन धांगवडी हद्दीत हद्दीत उड्डाणपुलाचे बांधकाम करून ग्रामस्थांची आणि शेतकऱ्यांची गैरसोय केलेली आहे तसेच मौजा आंबेगर येथील खडेकर प्रेशर मशीन जी आहे उभी केलेली आहे ती जागा त्या जागेची झालेली मोजणी यावर झालेले ऑब्जेक्शन ते ऑब्जेक्शन क्लिअर कर न करता ग्रामस्थांची ग्रामसभा ग्राम, ग्राम, ग्राम मिटिंग न घेता सगळे काय बेकायदेशीर उद्योग केलेले आहेत त्यासाठी सहकार्य करणारे तत्कालीन तहसीलदार श्री सचिन पाटील सो आणि तत्कालीन प्राण हे सो यांनी सहकार्य केलेले असे या दोघा पिता फार मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार आहे आणि ते आम्ही ते आम्ही उजाडत आणण्यासाठी हे उपोषण चालू केलेलं आहे या, मी यानंतर पुढे सांगतो की निगडे दांगोडी या ठिकाणी दलितांसाठी गावठार विस्तार योजना व मुस्लिम दपनभूमीची जागा माननीय जिल्हा जिल्हाधिकारी यांनी मंजूर केली होती अशी ही जागा तीस वर्षापूर्वी मंजूर केली असताना तीस वर्षापासून या लोकांना ती जागा वाटप केली नाही त्या जागेचं अजूनही कोणत्याही प्रकारची पुढं कार्यवाही या तोपटेंच्यामुळे झालेली नाही अशा प्रकारचे अनेक प्रश्न तोपटे पितापुत्रांनी या तालुक्यामध्ये केलेले आहेत म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणास पंधरा ऑगस्टपासून बसलेलो आहे हे उपोषण दाबण्यासाठी अनेक वेळा त्यांनी प्रयत्न केलेले आहे मागे एक वर्षापूर्वीसुद्धा आम्ही राय रायरेश्वरच्या मंदिराच्या खा खुले करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला होता कोणत्याही प्रकारचा त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला नाही अशा अनेक त्यांचे प्रकार आहेत हे उघडकीस येऊ नये ते काँग्रेसमध्ये असताना त्यांनी अनेक प्रकारचे घोटाळे केलेले आहेत जमिनी लाटलेले आहेत हे दाबू दाबून टाकण्यासाठी सध्याच्या त्या सरकारमध्ये स ते काँग्रेसमधून त्यांनी पक्षांतर फक्त याच्यासाठीच केलेले भाजपमध्ये की हे प्रकरण उघड येऊ नयेत आणि का सरकारच्या वतीनं हे प्रकरणं जाक झाकली जावीत किंवा दाबली जावीत आम्ही या ठिकाणी म्हणून आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत शेवटी जनता न्याय आणि न्यायालय जनता जे न्याय देईल न्यायालय जे न्याय न्याय देतील आणि त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषण बोलतलेलं आहे विशेष म्हणजे राजगड नेटपीठचे जे बांधकाम केलेली आहेत ना त्या चुकीच्या येण्याच्या येणे आदेशाच्या आधारे बांधकाम केलेले की त्याबाबतचं आज दिनांक अखेर डिमार्केशन झालेलं नाही शासनाकडून काय प्रतिसाद मिळाला शासनाकडून आम्हाला फक्त या ठिकाणी प्रतिसाद अस मिळतो की तुम्ही उपोषण मागे आमची कारवाई चालू आहे आम्ही तुम्हाला न्याय देऊ पण आज तक आम्ही त्यांना सांगितलं की जोपर्यंत हे उपोषण याचे जे मुद्दे आहेत पूर्ण होत तो नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही आम्हाला तुमचं लेखी आश्वासन नकोय आम्हाला कृती हवी आहे कारण अनेक वेळा मागच्या मागचा अनुभव आम्हाला वाईट काही मागच्या गेल्या वर्षी जे उपोषण झालं त्याचं कुठेही रायर्या उपोषण झालं त्याचं कुठेही अजून आम्हाला फल फलित किंवा फळ फल मिळाले नाही अजून दिवस आम्ही किती कितीही दिवस लागू किती सुद्धा दिवस लागू न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही येत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही कोणत्या मुद्द्यांवरती काय चर्चा झाली सगळ्या मुद्द्यावर चर्चा झाली आम्ही कारवाई चालू आहे आम्ही महानिर्मितीशी कॉन्टॅक्टमध्ये आहोत हे करतोय ते करतोय महानिर्मितीशी आम्ही त्या मुंबईच्या ऑफिसचे कॉन्टॅक्टमध्ये संपर्कात आहोत ते ॲक्शन घ्यायचं आहे ॲक्शन घ्या आम्ही उपोषण आमचं त्या मुद्द्यावरचं थांबू पण ते काय ॲक्शन त्यांची चालू आहे मंत्री लेवलला चालू आहे कुठल्या त्यांच्या लेवलला चालू आहे त्यांनाच माहिती त्यांनी आम्हाला आतापर्यंत चार ते पाच पत्र दिलेत विनंती केलेली की उपोषण थांबवा पण आम्ही ठोस कारवाई झाल्याशिवाय उपोषण थांबवणार नाही आवाहन केलेलं आहे की त्यांनी आम्ही आरोप करतोय त्यांच्यावरती की त्यांनी अशा सगळे केले त्यांनी त्यांची कागदपत्र घेऊन आमच्याशी समोरासमोर हे करावं आमची तयारी आहे आमच्याकडे डॉक्युमेंट आमच्याशी तयारी आम्ही त्यांना खुल्ला हवाने की त्यांनी आमच्याशी कागद त्यांचे कागदपत्र घेऊन यावेत आणि हे तुम्ही आरोप करताय चुकीचे त्यांनी सिद्ध करावं तर आम्ही त्यांना सांगतो की आमच्याकडे डॉक्युमेंट आहेत त्यांचे ताब्यात त्यांचे जमिनीवर ताब्यात बेकायदेशीर ताब्यात सगळे असं एक तुम्ही सांगितलं की शासन किंवा अनेक प्रकारे आमच्यावरती दबाव टाकणार काय दबाव टाकलाय आपल्याकडून दबाव म्हणजे तुम्ही उपोषण सोडवा हे करू नका आम्ही कारवाई करतो थांबा तुम्ही अनेक वेळा त्यांनी आम्हाला पत्र दिली ते आता थांबवा आम्ही तुम्हाला न्याय देऊ मागच्या वेळी दिस त्यांनी केलेले काय येतात काय कुणी काही करत नाही आज तक मला जी माहिती मिळा आहे या तहसीलदारांनी कोणत्याही प्रकारचं पत्र थोपटे पिता पुत्रांना दिलं नाही असं मा मला खात्री आहे कुठल्याच प्रकारचं त्यांनी पत्र त्यांना दिलेले यांची त्यांनी तालुक्याचे प्रमुख म्हणून तहसीलदार असतात प्रांत असतात या लोकांनी त्यांच्यावर सगळे खाते यांच्या अंतर्गत चालतात पण या लोकांनी कोणतंही पत्र व्यवहार केलेला नाही असं मला तरी शंभर टक्के खात्री आहे त्याच्यामध्ये असं आपल्याला वाटतं सहभागी आहेत शंभर टक्के सहभागी सहभागी शंभर टक्के सहभागी आहे प्रत्येक प्रकरणामध्ये म्हणजे सात हा फक्त तहसीलदारच करू शकतो तहसीलचे कर्मचारीच करू शकतात तलाठी सर्कल तलाठी मेन याच्यामध्ये करू शकतात सातबारा इरिगेशन खातं करत नाही सातबाऱ्यामध्ये जे उद्योग आहेत काय सातबाराचे चुकीचे झालेले आहेत त्याच्यामध्ये पूर्णपणे तहसील खातं तहसीलदार किंवा तहसीलचे कर्मचारी सहभागी आहेत प्रशासकीय अधिकारी कशा प्रकारे मदत करतो त्याची आम्ही कागदपत्री पुरावेशी माहिती त्यांनी साधी गोष्ट होती की त्यांनी आतापर्यंत हे जे आम्ही आरोप केलेत त्यांनी चौकशी करणं कर गरजेचं कशाचे सातबाराचे खरेच परिस्थिती काय का आहे का असं का? त्यांनी काही केलेलं नाही त्यांना सगळं माहिती आहे त्यांनी अभ्यास केल्यानंतर त्यांच्या सगळं लक्षात आलं आहे पण त्यांनी पुढची कोणतीही ॲक्शन घेतलेली नाही इथून पुढे किती दिवस उपोषण असेल आणि कशा प्रकारे असेल उपोषण आमचं शांतते मार्गात असेल आम्ही कुठलाही दंगा करणार नाही आम्ही कुणालाही त्रास देणार नाही पण उपोषण आमचे हक्काचं उपोषण आहे आम्ही शेवटपर्यंत किती दिवस लागू आणखी चार महिने लागू काय लागू पण आम्ही उपोषण सगळे मुद्दे मिटल्याशिवाय थांबवणार नाही प्रथम आमचा मुद्दा राहिला आमच्या ज्या महाराष्ट्राचा जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे रायरेश्वरची वी जागा ही पहिल्यांदा खुली झाली पाहिजे पहिल्यांदा थोपट्यांनी ती जागा स्वतःच्या नावावर घेतलेली ती शासनाच्या नावावर केली पाहिजे हा सगळ्यात महत्वाचा जिवाळेचा प्रश्न आहे कुणाला वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांची जिथं शपथ घेतली ती जागा थोपट्यांच्या इतरांच्या नावावर राहावी ती एक तर त्या शासनाच्या ताब्यात राहील एखाद्या शासकीय संस्थेच्या ताब्यात राहील नावावर ती संबंध काय त्यांचा थोपट्यांच्या संस्थेचा संबंध काय सगळ्यात महत्वाची गोष्ट आम्ही जे निवेदन दिलेले त्या निवेदनानुसार थोपटे पिता पुत्रांनी एक्सप्रे जनतेस जनतेस निराकरण करून द्यावं कागदपत्रे पुरावण्याची किंवा नक्की परिस्थिती काय आहे याच्या खुलाशेवर जनतेला माहिती देणे निवडणुकीच्या तोंडावर सुद्धा अशाच प्रकारे आंदोलन झालेलं होतं हो तेव्हा एक तुमचे सहकारी होते हो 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 विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर झाल्याने ते, ते आता ना। त्यांचा तो, तो प्रश्न आहे ते का तिकडं काय आम्हाला माहित नाही पण मी मी जरी आमचे आमच्या पक्षात जरी आले असले असं तुमचं म्हणणं आहे तरी पक्ष आणि पक्षीय राजकारण आणि सामाजिक राजकारण हे वेगवेगळे मुद्दे आहेत समाज समाजाचा विचार करताना पक्षाचा विचार केला तर आपलं काही करा नाही म्हणून पक्ष एका बाजूला ठेवायचा पक्ष वेगळी भूमिका आणि सामाजिक भूमिका वेगळी राहील माझी तुमचा विषय बरोबर आहे तुम्ही म्हणता की झोपटे पिता पुत्रांनी ती जागा बळकवली बरोबर आता ही झोपट्यांच्या नावाने जागा आहे का त्या संस्थेच्या नावाने संस्था प्रमुख कोण असतो त्यांच्याच नावाने हो पण त्याला कोणतरी असं ना शासनाचा एक आयुक्त किंवा जरी काही केलं धर्मदाय आयुक्त जरी तसं असलं तरी करणारे कोण आहेत हेच करतात नाही त्यांचीच कमिटी असते ती त्यांच्याच घरातली त्यांचीच रायरेश्वर रोश्वर डोंगर विकास परिषद आहे त्यांचीच आहे ती दर पाच त्यांच्या का नाही आम्ही त्यांच्या डिटेल मध्ये त्यांची व्यक्तिगत संस्था आहे खाजगी संस्था आहे त्यांच्या आम्ही खोलावर जाऊ आम्हाला काही जायची गरज नाही आम्हाला फक्त सहकाराची नाही ती त्यांची व्यक्तिगत संस्था आहे ती व्यक्तिगत म्हणजे काय त्यांची ते मेंबर आहेत काय पाच पंचवीस लोक असतील त्यांची ते आपल्याला आपण बोलू शकत नाही हा प्रशासकीय मुद्दा झाला आणि अजून त्यांच्याकडे आम्ही ते वळालो नाही आणि तो तिकडं वळून शेने हा काय मार्ग सुटणार नाही प्रश्न सुटणार नाही असू द्या ना, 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 ना बरं का तुम्ही म्हणताय ना त्यानुसार आम्ही आम्ही जे मुद्दे उपस्थित त्या मुद्द्यानुसार त्यांनी आम्हाला जनतेला जाहीर करावं ते जबाबदार धर्मादायचा विषय सहकारातला विषय आरोप करतो नाही ऐकून ऐकून घ्या त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतो राजगड ज्ञानपीठाची जी आहे घटना आहे संस्था आहे ती कायमस्वरूपी आहे पाच वर्षांनी त्यांच्याकडे बदल होतो असं अजिबात नाही त्या बदल घडण्यासाठी तुम्ही काय माझा हा नाही ती त्यांची संस्थेची जी घटना ठरलेली आहे त्याच्यात आपण काय बदल करू शकत नाही आपण तक्रार करू शकतो पण सुद्धा काय होत नाही कारण ती घटना बनवतानाच ती करावी लागते सुरुवातीला नाही करू शकत आपण काय त्याच्यामध्ये आणि हे ते हे करू शक आपल्या त्यांच्या संस्थेमध्ये हस्तक्षेप करायला सगळ्यात महत्वाचे त्यांच्या संस्थेमध्ये हस्तक्षेप करायचं आपल्याला काही कारण नाही त्यांचा कारभार त्यांचा त्यांनी फक्त शासकीय जमीन दाबल्यात ना खाल्ल्यात ना त्या शासनाला समाजाला परत करायला हा विषय खाजगी स्वरूपात वापरतात उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो कौल कारखान्याची तिथं जमीन आहे कोणाची जमीन आहे ती राजगंड्यांपैकी आजच्या मतीच तिथं ऊस कोण लावतं तिथं मासे कोण पाळतं थोपटे पाळतात दुसरं कोण पाळत नाही तिथं त्याचं उत्पन्न कोण खात थोपटे खातात तर ते त्यांनी जनतेला जाहीर करावं मी खात नाही तिथं आमची सामाजिक अशी मागणी की तिथं सेल्फी पॉईंट होऊ पर्यटन स्थळ म्हणून जागा जागा सगळी जागा ती शासन ताब्यात घेणं गरजेचं आहे नेकलेस पॉईंट येतो पुणे आपले भोर तालुक्यातलं एक नंबरचं रायरेश्वर दोन नंबरचा आपण विचार केला तर हे बनेश्वर आहे राजगड हे राजवा, राजवा राजवाडा आहे नागेश्वर आहे त्याच्यानंतर काय धरणं आणि धरणानंतर आपल्याला सगळ्यात महत्वाचा नेकलेस पॉइंट हा पर्यटन मुद्दा आहे या ठिकाणी कितीतरी गाड्या तिथं असतात तिथं पार्किंग करता येत नाही यांनी कंपाऊंड करून ठेवलंय तिथं इतके प्रॉब्लेम झाले तिथं ती जागा शासनाची आहे गावची जागा आहे ती त्यांचा काही संबंध नाही बोगस सातबारा त्यांनी करून घेतलेला आहे दुसरी गोष्ट डांगोळी हद्दी जे गावठाण विस्तार दलितांसाठी ते एकशे दहा प्लॉट पाडलेले आहेत त्याच्यावरती एक खर्चही झालेला आहे त्याला जिल्हाधिकारीची मंजुरी सुद्धा आहे पण त्या योजनेचा लाभ त्या दलितांना आज ना दुसरं विशेष महत्वाचं म्हणजे त्या दलितांच्या गावठाण विस्तार योजनेत जी मुस्लिमांची दफणभूमी जागा होती ती तिथं शिफ्ट केली आणि त्याही समाजाला त्या जागेचा आज दिनांक कसल्याही प्रकारचा लाभ मिळून दिलेला नाही आणि सगळ्यात महत्वाचा विषय ज्या उद्देशासाठी यांनी पहिला प्रस्ताव दिलेला होता की राजगड ज्ञानपीठसाठी माध्यमिक शाळा डांगोळीशी आहे त्यासाठी आम्हाला शाळाचा जागा पाहिजे ज्यासाठी त्यांचा मूळ अर्ज होता तो अर्ज यांनी बाजूलाच ठेवला आणि आज ऋषी अशी परिस्थिती की ते साठ आठ जागेवरती कोट्यावधी कर्ज काढलेलं आहे पण कोट्यावधी कर्ज काढून ती जागा आज तिनं अखेर अस्तित्वात नाही ती जागा दुसरीकडे शिकत म्हणजेच त्या जागेचा दुरुपयोग त्या जागेवर काढलेलं कोट्यावधीचं कर्ज मग ते कॉलेज हायस्कूल कुठे गेलं जागा कुठे गेली आणि सगळ्यात महत्वाचा विशेष मुद्दा म्हणजे आता जी राजगडने एनपीठची बिल्डिंग उभी केलेली आहे त्या बिल्डिंगची नक्की स्पॉट कुठं आहे तुमच्या टाउन प्लॅनिंगनुसार येणे ऑर्डरनुसार ते सुद्धा ऑर्डरसुद्धा ऑर्डर ऑर्डरसुद्धा पूर्णपणे चुकीचे दिलेले त्यासाठी रस्ते बिस्ते चुकीचे दाखवलेले आहेत तो ऑर्डर ऑर्डरसुद्धा रद्द होण्यास पात्र आहे एक एकूणात दिलेला एने ऑर्डर एने ऑर्डर हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे आणि त्यासाठी काढलेले बेकायदेशीर रस्ते आणि त्यानुसार केलेलं आत्मधे नियोजन हे पूर्णपणे चुकीचं केलेले आहे आणि त्या जागेचं आज दिनांक अखेर निश्चितही जागेवर नाही जागा निश्चित कोणाची कुठं याबाबत निश्चिती कोणाला सांगता येणार नाही स्वतः त्यांनी सांगावं हो। ही निश्चिती इथे आहे कारण त्या जागेमधून नव्वद मीटरचा रस्ता गेलेला आहे त्या जागेमध्ये झोन वेगळे वेगळे होते ते बदलले कसे काय कसे या बऱ्याच कामगिरी त्याच्यामध्ये आणि सगळ्यात महत्वाचा विषय या जागेचे भूमी खात्यांनी जे नकाशे बनवलेले आहेत ते पूर्णपणे सहा ते सात नकाशे चुकीचे बनवलेले ते सुद्धा पूर्णपणे या जो थोपटे पिता पुत्रांच्या सांगण्यानुसार नकाशे बनवलेले आणि सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की त्या दोघांनी पदाचा दुरुपयोग करून नि धांगवडी आणि केंदळ हद्दी ज्या जमिनी खरेदी केलेल्या आहेत त्यासाठी पीडब्ल्यू डी खात्याकडून बेकायदेशीर रस्ता कामी करून घेतलेले त्यासाठी जी शासनाचा निधी निधी गेलेला आहे तो पूर्णपणे निधी वाया गेलेला आहे आणि त्यांनी पूर्णपणे जनतेची गैरसोय केलेली आणि हे करत असताना ते रस्ते त्यांनी शेतकऱ्यांच्या जमिनीमधून केलेले हा त्यातला सिरियस मुद्दा आहे आणि याबद्दल आम्ही बरेचसे व्यवहार केले तक्रार दिले पण सर्व तक्रार अर्ज वरती वरिष्ठ पात्र दाबून टाकलेले न्यायालयीन ने प्रक्रिया चालू आहे ना आता तुमचा उड्डाणपूल बेकायदेशीर बनलेला आहे उड्डाणपूल साखर कारखाना कुठल्या हद्दीत आहे निगड्या हद्दीत आहे तो निगड्या हद्दीत असताना तो कुठं दाखवला डांगडू यादी असे खोटे पत्र चार दिलेले आहेत प्रशासनाने तुम्ही म्हणताय आता की सगळी बरीचशी चुकीची कामं केलेली आहेत त्यांच्या सांगण्यावरून त्याच्याबद्दल तुम्ही न्यायालयात कधी गेला का नाही गेलो ना त्याच्याबद्दल त्याच्यावर न्यायालयाचं काय तुम्हाला न्यायालयाचं चालू आहे प्रोसेसिंग चालू आहे आता निकाल वगैरे काय झाले की नाही निकाल काय झालेला नाही राजगड लँडपीठचा निकाल झालेला आहे तो अर्धवट आहे तो नक्की असं सांगता येणार नाही त्यांनी सांगाव नक्की जागा कुठली जर त्यांचा प्रश्न असा असेल त्यांना जागा शासनाने दिलेली न्यायालयाच्या म्हणण्यानुसार त्यांना जागा ही शासनाने दिलेली तर आमचं असं म्हणणं आहे मुस्लिमांची दफनभूमी जागा शासनाने दिलेली गावठाण विस्तार जागा सुद्धा शासनान दिलेली मग त्याचा उल्लेख का केला जातो न्यायालयीन प्रक्रिया जर सुरू असते तर आस तो असं उपोषण करता येतं का न्यायालयीन प्रक्रिया जर तुमची सुरू असेल असं उपोषण करता येतं काय तुम्हाला कायद्याच्या चौकटीत राहून तू मला म्हणतोय करता ना न्याय मिळत म्हणून आम्ही उतरलोय त्यामुळे म्हणून आम्हाला उतरावं लागेल ना इथं तारका पडायला ते तारखाला कुठं तारीखची तारीख पडली राजघट एनपीठचा निकाल लागलेला आहे पण त्या जागेबाबतचं निश्चित असं कुणाला ठिकाण सांगता येणार नाही मग त्यांचं जर असं म्हणणं असेल की त्यांना गव्हर्नमेंटने जागा दिलेली तर आमचं म्हणणं असं आहे मग ही गावठाण विस्तार यांना जागा सुद्धा कलेक्टरनी मंजूर केलेली मुस्लिमांची दफनभूमी सुद्धा जागा कलेक्टरने मंजूर केलेली त्यांना जागा अलर्ट झालेली त्याची मोजणी झालेली त्याचं डिमार्केशन झालेले मग त्या जागा मग त्या जागा शिफ्ट कोणी केल्या कशा केल्या सोयीनुसार केल्या हे आमचे विषय त्यात सिरियस होते आणि त्याबाबत आम्ही येऊन पीओिस कम्प्लेंट केलेले आहे आपण प्रधानमंत्र्यांना पण याबाबत आपण तक्रार केलेले त्याचं काय आम्हाला उत्तर अजून दिलेलं नाही किल्ले मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित होताना दिसतोय आम्हाला फक्त त्यांनी त्यावेळेस या आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितलं की ठीक आहे आपण थांबू काय इलेक्शन तोंडाव आहेत ठीक आहे काय हरकत नाही आणि आम्ही प्रश्न तीन महिन्यात चार महिन्यात इलेक्शन झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर मार्गी लाव आत्ता जवळजवळ वर्ष व्हायला आलं निकाल लागलेला अजून काही त्याच्यावर भूमिका झालेली नाही शासनाने मंत्रालय सरकारला ती फाईल गेलेली आहे मंत्रालयाने अजूनही त्याच्यावर काही लक्ष घातलेलं का नाही ती जागा त्याचा तोटा असा होतो आहे की रायरेश्वरच्या मंदिराचा किंवा परिसराचा विच विकास करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा निधी आपल्याला शासनाकडून उपलब्ध होत नाही कारण जागा कोणाच्या नावाने चोपटेची अजून होते चोपटेंची संस्था कोणाची हे खाजगी संस्था आहे ते काही सं शासनाची संस्था नाही नाही ते त्यामुळे तिथं निधी टाकताना अडचण येते आणि त्यांचा काही संबंध असताना त्यांनी तिथं संस्थेचं नाव उचवलेलं आहे ते ज्या वेळेस शासनाचं नाव तिथं होईल याचा रायरेश्वरचा पूर्ण विकास करणं शासनाला आपल्याला सोपं जाईल म्हणून तो सास बारा बदलणं अतिशय गरजेचं आहे तुम्हाला नमूद करतो राजगड ज्ञानपीठला जी जागा आता मिळवलेली आहे तर त्या जागेपासून तेहतीस मीटर अंतरावरती या थोपटे पिता पुत्रांची सव्वीस एकर जमीन आहे गट नंबर दोनशे सदतीस मध्ये राजगड पीठ आहे आणि गट नंबर एकशे एक्क्याण्णव मध्ये त्यांची जमीन आहे सव्वीस एकर मग त्या सव्वीस एकर जमिनीमध्ये त्यांनी राजगड ज्ञानपीठ का उभारलं नाही त्याची मग त्यांनी जमीन खरेदी कधी केल्या आणि राजगड ज्ञानपीठ ला मंजुरी कधी दिल्या त्यांनी जनतेला एक्सप्लेन करावं त्यांनी जागा कशा घेतल्या हे जनतेला त्यांनी एक्सप्लेन करावं जे गेलं काय का, का गे आम्ही कलेक्टर ऑफिसला अनेक वेळा जाऊन आलो कलेक्टरला आम्ही दोन तीन भेटलो प्रस्ताव कलेक्टरने सांगितला आम्हाला कलेक्टर ऑफिसमध्ये त्या डेप्युटी कलेक्टर आहेत की सर आम्ही प्रस्ताव हा मंत्र मंत्रालयात पाठवलाय त्याच्यावर कार्यवाही होईल त्यानंतर मध्ये मला आवडतं हिवाळी अधिवे उन्हाळी अधिवेशनामध्येच पेपरला मला ते याला टी व्हीला ऐकाय मिळालं वाचाय ऐकाय मिळालं की रायरेषेच्या जागे संदर्भात आपल्या आमदारांनी काहीतरी तिथे विषय मांडला आहे आणि तो पूर्त पूर्णत्व येईल असं वाटलं पण अजूनही त्याच्यात काही झालेलं नाही आमदारांकडून काय चर्चा झाली का आमदारांच्या ह्या संदर्भात का सगळ्या संदर्भात झाले त्यांच्यामध्ये आमदारांसंबंधी चर्चा गेले दोन हजार सतरा सालापासून आम्ही समोरासमोर चर्चा करावी अशी त्यांना बरेच वेळा विनंती केली मागणी केलेली येत नाही ते तरी आज ते आमदार म्हणजे विद्यमान आमदार चर्चा झालेली आहे हो झाले ना ते आमदारांनी आम्हाला शब्द दिला होता अजूनही ते भेटलो नाही पण त्यांनी दिलाय की आपण ते सर करू काही प्रॉब्लेम येणार नाही असं अजून तो झालेलं नाही पत्र केला आहे पत्र हो त्यांना दिलेच आहे मी सगळे त्यांचं काही घेतले मला वाटतं बोगट दोन असेल दोन असेल दोन सर्व प्रशासनाला जाता जाता काय सांग प्रशासनाला आम्ही असं म्हणेल की प्रशासनाने जागं व्हावं असे अनेक सारखी येतील उद्या काही सगळ्या तालुका नाव करून घेतील तर प्रशासनाची जबाबदारी जिथं चुकीचं आहे तिथं तुम्ही ॲक्शन घेण्याचं प्रशासन जर झोपलं असेल तर आम्हाला हाच या आंदोलनाचा टप्पा किंवा याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीचं आंदोलन आम्हाला भविष्यात उभं करावं लागेल आणि जेणेकरून असं थोपटे किंवा आणखी थोपट्यांनी किंवा इतर लोकांनी अशा प्रकारच्या शासकीय जागा समाजाच्या जागा ढापू नयेत समाजाच्या जागा समाजासाठी ठेवाव्यात शिक्षण संस्था तुपट्यांना काढायची विकत जागा घ्यावी आणि त्यांनी बा बांधाव्यात शासनाच्या खाजगी लोकांच्या गावावरती किंवा गावाच्या जागा ढापून घेऊ नयेत त्या गावाला खाली करून द्याव्यात थुपट्यांना बी आमची विनंती आहे की ज्या ज्या तुम्ही जागा घेतल्यात त्या तात्काळ तुम्ही शासनाच्या गावाच्या ताब्यात द्याव्यात आणि विशेष संपवावा वेळी वाद वाढून काय उपयोगीचा नाही आहे त्या जागा संपूर्ण सगळ्या जागा त्यांनी खाली कराव्यात तुम्हाला शाळा कॉलेज करायचे काय करायचं आहे ना एकच जागा आहे का आमचं काय म्हणणं नाही आमचं त्यांचं काय राजकीय दुश्मन नाही व्यक्तिगत दुश्मन नाही काय नाही या ठिकाणी आम्ही तेच म्हणणं राहील की प्रशासनाने सुद्धा सतर्क सुदा, राहावं तो त्यांनी सुद्धा आपले अपराध आप केलेल्या चुक्या सुधाराव्यात ही मी आम आमची त्यांना विनंती राहील